वेबसाईट आहे ज्याच्यावरती आपल्याला पासी स्कोअर म्हणजे सोरायसिस आपला किती चिघळलेला आहे का बरा होतो आहे हे मोजण्यासाठी तो वापरता येतो. आता ह्याच्यात कसं आहे, हा वेबसाईट तुम्हाला मी देतो लिंकमध्ये. तर ह्याच्यात अगदी छो छोटं आणि सोपं करून दाखवलं आहे त्यांनी की आपला जो हा तळहात आहे तर तो एक टक्का असतो. त्याच्यामुळे आपण जेव्हा मोजायला सुरुवात करतो की इथे लिहिलं हेड आणि नेक, म्हणजे पहिल्यांदा आपण आपलं डोकं आणि मान ह्याच्याबद्दल विचार करूया की तुमचा एरिया किती इन्व्हॉल्ड आहे. तर समजा तुमचा अर्धा हात मावेल एवढा इन्व्हॉल्ड आहे तर आपण अर्धा धरूया. मग त्याच्यात रेडनेस किती आहे. आता रेडनेस हा कसा ओळखायचा, तर इथं जे आय लिहून तिथं एक बटन दिलं आहे त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तिथं ह्याचं कळेल की रेडनेस कसा मोजायचा. तर रेडनेस नसेल तर असं दिसेल, म्हणजे एरिथेमा म्हणतात त्याला, लालपणा किती आहे त्याचा त्या सोरायसिसचा. तर नो रेडनेस म्हणजे रेडनेस नाही आहे त्याला झिरो झिरो ग्रेड द्यायचा असं दिसत असेल तर. थोडंसं रेड दिसत असेल तर त्याला एक द्यायचं. हा लालपणा वाढला असेल त्याला दोन म्हणायचं. आणि एकदम खूपच लाल लाल चट्टे झालेत सोरायसिसचे तर ते चार म्हणायचं. आता आपण एक उदाहरण म्हणून हे करूयात की ह्याचा रेडनेस आहे एक आणि इथे अर्धा टक्का एरिया आहे पुढं मागं मिळून, डोक्याला आणि मानेला मिळून. मग थिकनेस, आता थिकनेस कसा मोजायचा, तर हे बघा थिकनेस म्हणजे कसं असतं की जर आपण त्या स नॉर्मल स्किनपासून, नॉर्मल कातडीपासून त्या सोरायसिसच्या पॅचकडे आपण चाललो आहे तर आपल्या बोटांना उंचवटा जाणवतो का? म्हणजे समजा उदाहरणार्थ एक कापड घेतलं आणि कापडावरती काही डिंक म्हणा, गोंद म्हणा पडलाय तर तसा जाड लागतो. तसं जर आपण आपला हात नॉर्मल स्किनपासून त्या सोरायसिसकडे फिरवत गेलो तर ते जाडी किती लागते त्याची. आता झिरो म्हणजे जाडी नाही आहे त्याला, त्याला नो इंड्युरेशन, इंड्युरेशन म्हणजे जाडी. तर इथं जाडी नाही आहे त्याला, फक्त कलर बदलला आहे त्याचा. मग इथं थोडीशी जाडी वाढली आहे म्हणजे एक झालं, जाडी अजून वाढली तर दोन झालं. असं करत करत जेव्हा आपण चार म्हणतो तेव्हा त्याचे एकदम असे डोंगरासारखे गठ्ठे लागतात आपल्या हाताला, म्हणजे ते इंड्युरेशन हे चार झालं त्याच्यामध्ये. आता ह्याच्यात उदाहरण आपण घेतोय त्याच्यात आपण म्हणूया की इंड्युरेशन दोन आहे, म्हणजे थोडंसं जाड लागते ते. आणि स्केलिंग, स्केलिंग म्हणजे त्याच्यामध्ये जे हे असतं, सिल्वरी स्केल त्याला म्हणतात. म्हणजे जर तो सोरायसिसचा माणूस झोपला आणि सकाळी उठताना त्यांनी चादर झटकली तर त्यात अशी पावडर किंवा कोंडा पडतो. तर तो कोंडा पडायचं प्रमाण जेव्हा वाढलेलं असतं त्याला आपण म्हणतो स्केलिंग झालं आहे. तर हे स्केलिंग किती आहे, म्हणजे पांढरा कोंडा किती आला आहे त्याच्यावरती. तर जर काहीच आलेलं नसेल तर आपण झिरो म्हणणार आहे आणि प्रचंड आलेला असेल तर त्याला आपण चार म्हणणार आहे. तर आता आपण ह्या उदाहरणामध्ये असं म्हणूया की थोडासा कोंडा आहे त्याच्यामध्ये. आता हे झालं हेड आणि नेक म्हणजे मानेचा भाग. असा आपण आता काय करायचं आहे की हात जे आहेत दोन्ही पुढणं आणि मागणं ते किती इन्व्हॉल्वमेंट आहे, त्यात किती सोरायसिस झालेलं आहे. तर हे उदाहरण आपण घेतोय की जर माझा हात म्हणजे तळहात हा एका बाजूनी एक टक्का आहे असं आपण म्हणतो, तर त्याच्यामध्ये समजा तीन तीन हात बसवले, तीन टक्के इन्व्हॉल्ड आहे एरिया. मग रेडनेस एक आहे, थिकनेस दोन आहे आणि स्केल एक. हे उदाहरण आहे, म्हणजे मी हे काय असं कुठला माणूस डोळ्यासमोर ठेवून बघत नाही आहे, एक उदाहरण म्हणून सांगतोय. आणि त्या माणसाला इथं हेड आणि नेक म्हणजे मान मान आणि डोकं मिळून अर्धा हात बसेल एवढं सोरायसिस आहे आणि हातावरती तीन आपले तळहात बसतील एवढं सोरायसिस आहे. आणि त्याला बाकी मग छाती, पोट, पाठ किंवा पाय ह्याच्यावरती काहीच नाही आहे, म्हणजे आपण झिरो म्हणूयात त्याला. मग आता आपण खाली म्हणायचं इथं कॅल्क्युलेट पासी स्कोअर. मग त्याने कॅल्क्युलेट केला की पासी स्कोअर किती आहे, दोन आहे, म्हणजे तसा माइल्ड आहे, एकदम खूप माइल्ड सोरायसिस आहे हा. जर पासी स्कोअर खूप असेल म्हणजे तो जवळजवळ बहात्तरपर्यंत जाऊ शकतो, म्हणजे माझ्या पूर्ण अंगावरती शंभर टक्के सोरायसिस आहे, तो प्रचंड लाल आहे, प्रचंड स्केलिंग आहे, हे सगळं असं जर म्हणजे भयान परिस्थिती झालेली आहे तर तो स्कोअर बहात्तरपर्यंत जातो. आणि जे आपण उदाहरण घेतलं त्याचा पासी स्कोअर आहे दोन. मग आता मी आज मोजलं, मग जर अजून मी एक महिन्यानी हे मोजलं असेल तर मग त्याचा पासी स्कोअर दोनचा तीन झाला, चार झाला, तर आपण असं म्हणू शकतो की आता हे चिघळायला लागलं आहे, वाढायला लागलं आहे. म्हणजे जर आधी माझ्या पायावरती काही नसेल आणि आता ते चट्टे उमटायला लागलेत किंवा पाठीवर आणि पोटावर काही नाही आहे तरी पण ते चट्टे उमटायला लागलेत, तर माझं सोरायसिस हे चिघळत चाललं आहे. त्याच्यामुळे हा जो पासी स्कोअर आहे तो आपण आपली ट्रीटमेंट चांगली आहे का नाही हे ठरवण्यासाठी आणि आपले कंडिशन जी आहे ती चिघळती आहे का बरी होती आहे हे ठरवण्यासाठी वापरता येतो. आणि हा जो वेबसाईट आहे त्याच्यावरती आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने हे मोजता येतं.